राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक तसेच शिवशंभू प्रतिष्ठानचे अध्यक्ष, प्रखर हिंदुत्ववादी विचारवंत अशी शिरीष महाराज मोरे यांची ओळख होती. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार शिरीष महाराज मोरे यांनी आज सकाळी त्यांच्या राहत्या घरी आकस्मिक निधन झाल्याची माहिती समोर आली. परंतु त्यांनी प्रथमदर्शी आत्महत्या केल्याचं समोर येत आहे. याबाबत अधिकृत माहिती समोर आली नसली तरी चर्चांना मात्र उधाण आलंय. शिवव्याख्याते म्हणून शिरीष महाराज मोरे यांचं पंचक्रोशीत चांगलाच लौकिक होता. नुकतंच त्यांचं लग्न देखील ठरलं असल्याची माहिती समोर आली आहे. त्यांच्या घरगुती कार्यक्रम देखील नुकताच पार पडला असल्याची माहिती निकटवर्तीयांनी दिली. एवढं सगळं व्यवस्थित असताना त्यांनी असं टोकाचं पाऊल का उचललं असेल असा प्रश्न सामान्यांना पडला आहे. त्यांचं शवविच्छेदन पिंपरी चिंचवड येथील यशवंतराव चव्हाण रुग्णालयात करण्यात आलं आहे. जाणून घेऊया नक्की काय घडलं आहे. मी अक्षय, आपण बघत आहात गोष्ट छोटी डोंगराएवढी. चला तर सुरू करूया. तीर्थक्षेत्र देहू गावातून एक धक्कादायक बातमी समोर आली. हरिभक्त पारायण शिरीष महाराज मोरे यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. शिरीष महाराज मोरे हे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज होते. शिरीष महाराज यांच्या आत्महत्याने परिसरात एकच खळबळ उडाली. शिरीष महाराज हे 30 वर्षाचे होते. त्यांनी आत्महत्या का केली हे अद्याप कळू शकलेलं नाहीये. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अधिक चौकशी करत आहेत. मात्र हरिभक्त पारायण शिरीष महाराज यांच्या आत्महत्येनंतर तीर्थक्षेत्र देहू गावावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. नागरिकांमधून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. बुधवारी सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास त्यांनी आत्महत्या केली आहे. राहत्या घरात गळफास घेऊन त्यांनी आपलं जीवन संपवलं. पोलिसांच्या अंदाजानुसार आर्थिक विवंचनेतून त्यांनी आत्महत्या केली असावी असा तर्क वर्तवण्यात आला आहे. आत्महत्येपूर्वी त्यांनी चिठ्ठी देखील लिहून ठेवली होती. मिळालेल्या माहितीनुसार शिरीष महाराज यांचा काही दिवसांपूर्वी साखरपुडा सुद्धा झाला होता. घरात आनंदाचं वातावरण होतं. काहीच दिवसात त्यांचा विवाह सोहळा सुद्धा होणार होता. मात्र त्यापूर्वीच त्यांनी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल का उचललं असेल? आर्थिक विवंचना हेच आत्महत्येमागचं कारण असू शकतं असा अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. शिरीष महाराज यांच्या जाण्याने त्यांच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. एकूणच काय तर ज्या तुकाराम महाराजांनी आर्थिक, सामाजिक आणि मानसिक विवंचनेतून बाहेर पडण्याचा संपूर्ण जगाला संदेश दिला, त्याच तुकाराम महाराजांच्या वंशजांनी आत्महत्या करणं हे खरंच जिव्हारी लागणार आहे. अशाच अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.